ते बघा आई खीर करते. आई तू खीर कशी करते ग?
रव्याची केली, रव्याची.
आपल्याला कशाची खायची असती?
रव्याची.
नाही, तांदूळाची.
आणि तांदूळाची नाही केली आज.
आणि इकडे हे वडे एवढे बारीक बारीक का केले या? जमलेच नाही यावेळेस तर.
जमल्या, कापायची.
सोर तू होऊन बसलेली दिसन, कारण की आज पित्राची तयारी, परत व्हिडिओ वगैरे सगळं काही सोबत आलेलं, त्यामुळे आज आम्ही लवकर आवरलेलं आहे घरातलं. परी इकडे.
पिल्लू अजून आहे ना?
ही परी काय करते म्हणजे हिचे पाय दुखतात राहते, तिच्या पायाला मुंग्या येतात. हा, कंबर दुखती, दिवसभर उड्या मारते.
ते मग तिच्या पायाला काय हे होतं का? कंबर येते.
आता माझी तिसरी लेक कुठं घेऊ सांगा मी? ती परेशान झाली, मला बी घ्या म्हणते, तिला काय डोक्यावर घेऊ का आता? हिला घेतलं की हिला नाराज होती, ही घेतली की ही नाराज होती. हा, आता मम्मीकडे जायचं म्हणती.
हो मा.
मम्मीला घे एक मिनिट, चालते.
हा.
आता ही मम्मीकडे गेली आणि ह्या पाहिजे हिरोईन. नमस्कार.
नमस्कार.
हे बघा, ही पिऊ आज आहे ना आजारी पडलेली. म्हणजे तुम्ही विचार कराल की पिऊ नेहमी आजारीच कशी पडते, तर ते माहिती नाही, पण वातावरण चेंज झाले की ते चेंज होत असते. गाईला आवाज झाला की बाहेर गाय. पिऊ हाय कर बाळा, हाय कर पिल्लू. हा चला, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday टाळ्या वाजव ना.
आहा, बर्थडे नाही आज आमच्या इथं पित्र आहेत.
बाय बाय.
तुझे बर्थडे पहिले, पिऊचा बर्थडे पहिले, माझा बर्थडे.
बर,
पहिले.
मला काय गिफ्ट देणार आहे?
तुला मी देणार आहे हत्ती.
वा.
हत्ती देणार आहे वंतारामधून आणून, कळलं का?
हा.
ये कधी आहे माझा बर्थडे?
सगळ्यात शेवट आहे तुझा बड्डे.
हम्म. तर असा यांचा आता विषय चालू आहे. पित्र वगैरे आज घालायचे आहे, त्यासाठी स्वयंपाक पण करायचा आहे आणि माझा व्हिडिओचं पण बाकी आहे, कारण की आज अर्जंटमध्ये दोन व्हिडिओ द्यायचे आहेत आणि पहिले ते शूट होणार आहे. पण त्यापूर्वी ही पोरगी उठलेली आहे, हिला थोडं दूध पाजून नंतर झोपू घालायचंय. झोपणार आहे की?
झोप, औषध दिलंय.
बोलिए बोलिए, कैसे हो आप? रिमोट का सब हाल खराब कर दिया मेरे. आता काय बोलावं याच्यावरती? आणि कोमल तुम्हाला आज सकाळ सकाळी तयार होऊन बसलेली दिसेल, कारण की आज पित्राची तयारी, परत व्हिडिओ वगैरे सगळं काही सोबत आलेलं, त्यामुळे आज आम्ही लवकर आवरलेलं आहे घरातलं. परी इकडे.
पिल्लू अजून आहे ना?
ही परी काय करते म्हणजे हिचे पाय दुखतात राहते, तिच्या पायाला मुंग्या येतात. हा, कंबर दुखती, दिवसभर उड्या मारते.
ते मग तिच्या पायाला काय हे होतं का? कंबर येते म्हणजे आम्हाला हे होते, बाथरूमला जावं लागतं तेव्हा कंबर दुखते.
हा ओरड.
आता तर चांगलं होतं ते.
कोण ओरडेल? तिकडचं वातावरण कधी बिघडलेलंच असते, तुम्हाला तर माहितीच आहे.
नाही, आता मी पर्स घेऊन आले तर तेव्हा चांगलं व्हिडिओ वाटत होते.
हो काय? काय करावं, रामभाऊ रोहिणी यांचं वातावरण बिघडलेलंच असतंय.
पप्पा,
हां,
पप्पा सांगा ना, गाय
काय सांगू?
गायला स्कूल चालले.
गाय पिलू तू इकडं वय ना, ते जातात ना आपण. हा जातात ते, इकडं वय तू.
ते गाय कुठं गेली?
त्यांच्या घरी गेल्या त्या.
बावीस तारखेला चालू होत आहे नवरात्रोत्सव, है ना?
कुठं बसली असेल गाय?
हो.
आजची तारखे एकोणावीस आहे का?
अठरा.
मम्मी पोळी नाही खाल्ली, पोळी नाही खाल्ली,
अठरा तारीख आहे का?
पूर्ण
तिकडून गेले ते, पोळी नाही खाल्ली.
तुला म्हणलं डायरेक्ट तुझ्या हातातून दे त्यांच्या तोंडामध्ये, म्हणजे ते खातील पूर्ण. तुला भीती वाटते त्यांची.
या पिऊचे बर्थडे जो आहे ना तो काहीतरी स्पेशल करायचा आहे. ऐ पण काय करावं ते समजत नाहीये. कसा स्पेशल करा तुम्ही सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये मला. हम्म
उपवास येत आहे नवरात्राचा उपवास.
हम्म
हिल्ला बर्थडे, हिल्ला बर्थडे, हिल्ला
आईला उपवास असतो ना नऊ दिवस.
हो, आईला उपवास असतात नऊ दिवसांनी, मान्य आहे.
हेड.
परी.
आणि परीला यावेळेस नाही का देवीचं लुक द्यायचं आहे आम्हाला, नाही परी?
हो देऊ ना.
साडी वगैरे व्यवस्थित मस्त.
वा साडी.
हम्म करशील ना बाळा तू?
हा.
तुला तर लय आवडतं मग साडी, नवीन कपडे.
हम्म यावेळेस कर. बघू आता यावेळेस काहीतरी कॉन्सेप्ट आहे माझ्या डोक्यामध्ये,
पप्पा कोणत्या साडी घ्यायचा?
संडेच्या दिवशी करूया.
पप्पा दिवाळी आल्यावर कोण कोणती साडी घ्यायचा?
दिवाळीला साडी नसते, ड्रेस असतो बेटा.
ड्रेस. वा, एवढं मस्त ड्रेस मला आवडतो.
हम्म आता या दोन्ही पोरींची कटिंग करून आणायची आहे.
हो.
कट मारायचा, तिला पण मारायचा.
नाही, इकडून अशी कट,
कट मारायचं असं गोल कट मारायचं ना, आहे ना हो?
हा ना, गोलच मारायचा ना.
दोन गोल कट मारायचं ना
असं
हम्म हम्म
परीला.
गोल कट.
हा, मम्मी सोबत जाशील ना?
हम्म.
कोमलीला घेऊन जा दोघींना दुपारी.
हा.
पिऊला घेऊन जा आणि परीला घेऊन जा.
परी पिऊ बसून का परी तरी बसून पण पिऊ.
हा हा धर तिला जरा थोडं धर, हो होईन सगळं करता येईल. हम्म.
बा बा.
कारण की ते केस डायरेक्ट कानामध्ये आणि डोळ्यामध्ये सगळीकडे चाललेत. हम्म, बस बस बस. हा
तेच ना, एवढ्या लवकर नको केस वाढायला आहे ना हो?
हा, अरे तू उठली की नाही?
अरे तू उठलेलीच आहे ना.
आण ना मग तिला.
हिल्ला बर्थडे, हिल्ला बर्थडे, हिल्ला बर्थडे, हिल्ला बर्थडे.
हा काय, ओके. तुम्हाला रेतो आम्ही थोड्या वेळात दाखवतो काय.
ऐ, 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 ऐ.
अरे पडली.
परी परी तू पाच जा ना ग तिला, असं कम करते.
ती पडली नाही, डोकं नाही लागलं तिला.
हा, डोक्याला नाही लागलं तिच्या. तशी पडली का बेटा? दीदीने धक्का दिला तुला. पियो, दीदीने धक्का दिला दीदीना.
दीदी पाहतच नाही आम्हाला, नुसते धक्के डुक्के देत राहते आम्हाला.
हिला तरी कुठे दीदी आवडती, ती बी मारती दीदीला. नुसतं भांडणं करतात पोरी, तुम्हाला सांगतो. नुसतं एवढ्या एवढ्याच दोन तीन वर्षाच्या.
तुम्ही गेली तर बाथरूम मध्ये मी तिला लक्ष ठेवत होती, मम्मी आली.
हा मग तू मोठी नाही का, तुला लक्ष ठेवावंच लागणार आहे.
हा पहा ना, पहा बरं, तुम्ही बाथरूम मध्ये गेलते, मम्मी खाली होती, मम्मी खेळत होते तिला.
मग आम्हाला दोघीला मम्मी पाणी पी पिऊ घातलं होतं.
हा,
हा मग तुला लक्ष ठेवावंच लागेल ना बाळा, तू मोठी आहे ना, मोठ्या बहिणीला छोट्या बहिणीच लक्ष ठेवावंच लागणार आहे.
ती म्हणती मी कशी खेळवत होते बोला, मी मारलं का तिला?
आळस आळस आळस. चला हिचं आवर पटकन, हिला झोपू घाल, मग व्हिडिओ घेऊ आपण.
चला.
चला तर मित्रांनो मी काय करतो माहिती आहे का, एक थोड्या वेळानंतर तुम्हाला भेटतो, कारण की काय माहिती आहे का, आज माझ्या मागं पण बरेचसे काम आहेत.
पप्पा मी पडशील, पप्पा बचाव,
हम्म उतर खाली चल, बचाव काय बचाव, उतर चल.
वाचवा म्हणायचं.
वाचवा.
चला मित्रांनो मी काय करतो, हे सगळं आवरून घेतो आता, व्हिडिओज वगैरे छोटे मोठे जे असेल ते, आणि रितुला की तुला मी तुम्हाला दु- दुपारीच दाखवतो आता बारा वाजता. आता तर वाजलेले आहे साडेनऊ दहा. ओके चला, आणि हो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की तुमच्यासाठी शेवटला एक काहीतरी आहे.
हम्म.
चला ते बघा आई खीर करते. आई तू खीर कशी करते ग?
रव्याची केली, रव्याची.
आपल्याला कशाची खायची असती?
रव्याची.
नाही तांदूळाची.
आणि तांदूळाची नाही केली आज.
आणि इकडे हे वडे एवढे बारीक बारीक का केले या, जमलेच नाही यावेळेस तर.
जमल्या कापायची.
चोर तुम्हाला दिसला का चोर? आ
तर दिवसांदिवस लय बदमाश व्हायला तो.
लयच बदमाश व्हायला लयच बाबा, काय करावं समजा ना चोराचं. तर आज पितृपक्ष आहे, त्यासाठी आम्ही खीर बनवतोय. आई तुला एक गोष्ट माहित नसल, पितृपक्षामध्ये नाही का तांदूळाची खीर करत असतात.
काय? हा, तांदूळाची आपण कशाची करतो.
हा पण विजू भाऊ त्यांच्या व्हिडिओमध्ये तांदूळाची खीर करतात.
हम्म.
आता फेकायचो पप्पा असं.
आज आमचे आबाजी ताई जेवण करण्यासाठी येणारे आमच्या इथे नाही काही.
हम्म.
हम्म, ताईचा तर फोटो नाही आमच्याकडे. लोटका आणलं का?
लोक खजिला असतो.
याला नसते का?
नाही.
हम्म. आणि इकडे म्हणतात तुम्ही काम करत नाही. इकडे बघा, दिसली का कोमल?
काय
काय करती तू?
कपडे धुते.
आवर ना लवकर मग. हा तिकडे कपडे धुणं चालू आहे, पोरी अजून झोपलेलं आहे. इकडे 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 तू तू इकडे एक मिनिट.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
आजीबाई कुठे गेली? आहे का आजीबाई? आज जेवायला येणार आहे म्हणे आबाजी आपल्याकडं.
हो.
हा हा मम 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 थोड्या वेळ झोप ना, थोड्या वेळ झोप ना बा.
मम्मी पा मम्मी.
हा दहा मिनिटं दहा मिनिटं झोप.
हा,
हा
कवाची उठली ती?
हा इकडे आजी बसलेली आहे आणि ताई पण येणार आहे आमच्या जेवायला नाही का आजी?
हा. हो. आज आज वडील माणसं जेवायला येणार आहे, ताई येणार आहे.
हा
आज सर्व मस्त करावं लागतं समाधानाने स्वयंपाक, जिथली तिथं सारा पोट भरलं पाहिजे.
हम्म पोट भरलं पाहिजे त्यांचं, पोट भरलं पाहिजे नाही का? हम्म
उग उगाच मान आहे त्याचा ते कावळ्याचा मान आहे आज
हम्म.
घासण्याचा.
हो का?
हा
दादा काढता घास?
मग काढच लाग.
हो काय?
हा असे
हम्म. सगळेजण घालता का जी?
हा सर जुन्या घालते रे बाबा.
हो का?
हम्म आपल्या आपल्या तिथीवर.
आपल्या द्वादशीला असते ना खाली?
हा ते मस्त एकादशीला वारले, पण मग ते एकादशीला जमत नाही ना, जेवायला येत नाही ना एकादशीला, म्हणून आजचे ठेवले.
हो बरं.
माझ्या चुलत्याचे आजच आहेत, तुकाच्या बापाचे.
हां हां हां.
हा ते पोरायला आजच येतो पोराच्या घरी तुका.
तर आपल्या सगळ्या लोकांचीच आज असते का?
नाही नाही नाही, आपल्या आपल्या तिथीवर येतं.
हो का?
हम्म झाले लोकांचे काही तिथीवर येत आपल्या आपल्या, कोणाचे नेहमीचे, कोणा दशमीचे, कोणा द्वादशीचे, कोणा हा असे येत.
हम्म. हां, तेवढं आहे म्हणा. कधी मध्ये मागं पुढं मागं पुढं असतात नाही का?
हम्म मागं पुढं मागं पुढं. आता आज आमची आपली बी येतं आणि ते मा प आमच्या पोराची बी येते, मा चुलते.
हो का?
हा पोरं जेव घालतात ना, म्हणून तर ते म्हणले त्या साली जेवायला येणार पोरात नाही म्हणे, आता बाई म्हणे आता आमच्या घरी आम्ही कसं जेवायला तुझ्या घरी आता.
हो का? हम्म, बरोबर.
कुठे पितराचा मान आहे आज, पण कुठे पितूर सापडतो इथं शहरामध्ये.
हम्म. आजी, लोक मला लय बोलायला लागले आजी, काय करू सांगा बरं?
हा का मग
तू पुण्याहून वापस आला म्हणून काय करा सांगा बरं आता.
मग का करू म्हण माझ,
लय बोलायला लागले आजी, लय काय काय बोलायला लागले, शिव्या द्यायला लागले, काय काय बोलले
मग माझ्या जीवाला सुख नाही का करू म्हण.
तुम्ही सांगा बरं सगळ्यांना जरा.
हो ना, जीवाला सुख नाही ना. हं? लोकांचं काय करायचं, आपण आपलं पाहायचं भाऊ. हं?
हा ना, पण कमेंट करतात ना आजी,
हं, मग आता करणारच वरच दिसते. हां
मग काय करू सांगा आता मी.
नाही बापा बरं झाला आला, एवढं मला पायाला लागलो पडला झाला, का करतो मग. हां असं मग कोणीच आपलं नाही रे बाबा, आपला जीवच आपल्याला आहे बरोबर.
हम्म.
मग नाही जीवान कोणीच भारी नाही भाऊ, कोणीच नाही.
नाही का? हम्म.
हां मग मग आपल्या जीवाला जपणे का करता म्हणा बापा, कमी ना करू करू. हां मग त्याला चांगलं बोलायचं.
हम्म.
मग असं कसं माझ्या जीवाचं नाही पडलं म्हणतो मला, कमी का करून राहिले. वा रे वा.
तेच ना, मग काय करा आता?
मग असं काय करू केलं त्या बाईचं लय बंद दुखलं, ती आपल्या घरी आली तिचं.
कोणत्या? हो ना, मग काय करणार बिचारी ती.
हां तिचं लय मन दुखलं.
हम्म.
नाही रोहिणीला चांगली करते म्हणे, रामा बी.
हम्म.
जाऊ दे बापा, काय करतो
हो.
तुम्ही, काय करा आपली गाडी बिडी ठेवायला का नाही एखादा पलाटच पहा बाप मोठा पाय कसं तिथं आपली गाडी राहिली पाहिजे. हां हा आणि दादाच सुती येते, आपली गाडी राहती.
हो.
हां मग सा
हम्म.
आपल्याला आता राहायची काही गरज आहे कुठं नाही. हाय आपल्याला राहायला जमलं आपलं मस्त. कुठं जाणं नाही येणं, कोणाला किराया देणं नाही, काही नाही. फक्त एवढं कर गाडी ठेवायसाठी.
बघू ना आता, बघू ना आता.
आ हा तेवढं बघा, आपली गाडी राहिली पाहिजे मस्त मजबूत.
हम्म
आपले दादा भेट तिथं मस्त.
हम्म
हा हा दिवसभर बस दादाचं सुती येतं आणि आपल्या गाडीचं सुती येतं.
हो ना, बघू ना आता.
हा हा हे लोकांच्या घरी करतो आज मग वा.
हा ना, चांगलं आहे बाबा. तिकडं कोमल बसलेली आहे. कोमल किती वेळ लागणार आहे तुला माहिती? कोमल इलिगल काम म्हणून गल्लीमध्ये बसून कपडे धुणं
इलिगल काय?
लोकांना त्रास होणार की नाही?
त्यांना नाही होत त्रास, ते म्हणते ना त्रास झाल्यावर सगळेजण बोलतात.
होय,
नाही होत तर मग कशाला बोलू?
मशीन असून तुम्ही हाताने कपडे धुता,
मग मशीन किती बारा चालू करायची? तीन बारा चालू केली मशीन.
काय होतं मग? करायची तीन बार चार बार चालू. तिला घे, तिला घे, तिला घे. रितू कुठे
नाही.
नेला का बाहेर? बाहेर गेली बाबा रितू. इकडं प्रोडक्टचं काय करायचं रे, नुसतं मेकअपच्या प्रोडक्ट आणि पिन आणते.
माझ्या काकांना आणली.
तुझ्या काय काय नाही आणले. नाही नाही परू काही नाही काम ऐकत. परू कशी ऐकीन नाही का?
कधी बाई
हा आलं का पाणी?
तुला झालं का घेत?
बाप्पा
हा ना हा मग चड्डी द्या ना.
तुला आंघोळ घालायची का आज? दवाखान्यात घेऊन जाऊ का एकदा? हा घरात पसारा आहे, पसाऱ्याला नाव नका ठेवू,
हा
कारण की पसाऱ्याला सगळ्यांच्याच घरी असतो. ठीक आहे. आता माझी तिसरी लेक कुठं घेऊ सांगा मी? ती परेशान झाली, मला बी घ्या म्हणते. तिला काय डोक्यावर घेऊ का आता? हिला घेतलं की हिला नाराज होती, ही घेतली की ही नाराज होती. हा आता मम्मीकडे जायचं म्हणती.
हो मग
मम्मीला घे एक मिनिट, चालते.
हा
आता ही मम्मीकडे गेली आणि ह्या पाहिजे हिरोईन. मी फक्त तुम्हाला आता रितू दाखवायसाठी हा थोडा व्हिडिओ घेतलाय. रितू हाय कर एकदा, हाय कर बा, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
चप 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 चप.
गटुड आहे गटुड. म्हटलं चला परत तुम्ही मिस करणार व्हिडिओ मध्ये, त्यामुळे म्हटलं रितूला दाखव नाही का. चला मी तुम्हाला दोन मिनिटात परत भेटतो.
चल बा, चला.
आता माझा हिडो
हा बघा
नाही आले आता हिडो मध्ये.
बस. हम्म
आता माझी बारी.
हा चला आता परत.
आता माझी बारी.
आता मला बोलू.
तर या कार्यकर्त्याला म्हणतोय मी की आमच्या घरी पित्र आहे जेवायला असेल तर हा नाही म्हणतोय. का नाही म्हणतोय सुदर्शन तू?
मला मी जेवण करून आलेलो आहे ना.
मी घरून जेवण करून आलो आणि मी जालन्यात आल्यानंतर मला म्हणतो की आमच्या घरी पित्र आहे, जेवायला चल.
तुला माहिती होतं द्वादशी दिवशी आमच्या इथे पित्र असतात म्हणून.
हा, मला तुमचं सगळं बायोडाटा माहिती आहे. अजून आठ दिवसानं तुमच्या इथे डबल एकदा जेवण आहे. काय बोलतोय?
आणि हे बघा, हे काय घेऊन आलाय बघा, सीताफळ. सीझनचे पहिले सीताफळ आम्हाला भेटणार. विकत होती वाटते ते रस्त्यानी, त्याला माझी आठवण आली नाही का रे?
हो, घरी ते लेकरं असते असते, तू हे गायची आठवण
लेकरं खाल्ले तर बिमार पडते ना रे सुदर्शन.
नाही रे. आता सीझनच चालू आहे ना सीताफळाचं.
ते तर तुला तुझी कशाची आठवण? आता तुम्हीच सांगा मित्रांनो, यानं कोणासाठी आणले असेल? माझ्यासाठी आणले, घरसाठी आणले? उगा ते तोंडावर कशाला हे करायचं सुदर्शन.
हे काय इकडं मागं बघ किती पडली.
अजून एक पन्नी पडलेली, ती पिकलेली आहेत.
डबल एक
अजून आहे का? दोन आहे का?
तीन किलो आणले.
का
घरी न्यायला जायच्या वेळेस जर नसले तर मग
मला वाटलं सगळे माझ्यासाठी आणले काय.
पाच पाच किलो खाता एका दिवसात. पण एकदम गावरानी मस्त, गावाकडचे बगीच्याच्या बाहेरच बसतात ते, तर मस्त आहे ते.
हां हां, दरवेळेस सीताफळ सुदर्शन तिकडूनच घेऊन येत असतो.
यस.
आणि हा किती नाही म्हटलं त्याला मी आता जेवायला घेऊन जाणार आहे. पितृपक्ष आमच्या इथं मस्तपैकी जेवण आहे, खीर बनवलेली सुदर्शनच्या.
मला काम बघायला सांगणार एखादं काम
काम काय बघायचं तुला?
कुठंतरी कामाला जातो लोकल. हे आता बोलायला लागले माहिती आहे
मी आजीला तेच म्हटलं, आजी मला लय कमेंट्स येत आहे म्हटलं. आजीनं आजीचं ओपिनियन दिलं आहे व्हिडिओमध्ये,
काय दिले?
जीवापेक्षा जास्त आलं म्हणे कमेंट.
बापरे बाप, पण कामाला जाऊ नको म्हणे.
हां, असा सगळा विषय आहे.
बघा जालन्यासाठी काय असं, कारण पुण्यासाठी तर बघितलं होतं, भरपूर कमेंट आले होते की दादा आहे इकडं असं तसं इकडं हे कर, पण जालन्यासाठी कोणी असेल तर बघा आता काय.
आहे माझ्या डोक्यात काहीतरी प्लॅन आहे, तो करूया, बघूया सक्सेस होतो का. ओम दादा तसं बसणार नाही आहे, तुम्हाला माहिती आहे.
अरे पण ते सगळे म्हणते ओम दादा मागं मागं फिरायला लागले, असं झालं तसं झालं,
काय बोला आता याच्यावर, याच्यावर मी काय बोलू आता,
काही समजायला नाही.
कारण की मी आता
लोक मग पायी चालू देईना, घोड्यावर बसू द्यायले नाही.
हा ना, आता तू जेवढं व्हिडिओ वगैरे बनवतोय सुदर्शन, तेवढंच सहन करावंच लागणार रे बाळा तुला.
सणला आपण आहे नाही, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. मी तर रिप्लाय पण देतो प्रत्येकाला, जेवढ्याला देता येईल तेवढ्यांना.
हम्म.
आणि करताय आपल्याला मस्त हे करताय, कमेंट करताय, हे करताय, आवड. पण व्हिडिओ तुला माहिती आहे का कालचा तो आपला ते गल्ल्याचा,
हम्म. हम्म.
किती जण हसले, सगळे हसू लागले त्याला. एका डब्यात कमीत कमी दहा तर डब्बे होते ते झाकणं काढले आपण, सगळे परेशान झाले ना, सगळे हसू लागले कमेंटमध्ये.
हा ते
कमेंट बघितले का?
नाही.
लय मज्जा आली म्हणे. आणि शेवटी काय, तुम्ही असं फसवणुकीचं काय करता रे?
अरे फसवणूक मला मला माहिती होतं त्यात होतं म्हणून.
अरे पण दोन बॅग तुमच्या गावाकडे आल्या, ते झालंय सगळं नील झाल्यानंतर यांच्या घरून यांचीच एक बॅग डबल एक माझ्यासोबत दिली. फक्त घेऊन फिरायला लागलो, इकडं जा तिकडं जा इकडं जा तिकडं जा. तरी अजून एक राहिलेलंच आहे आता गावाकडे, येईल ते आता.
जाऊ दे, काय करणार आहे सुदर्शन, सगळीकडून परेशानीच आहे राव.
आणि सगळ्यात मोठा इश काय प्रॉब्लेम झाला की आमच्या त्या डिझायरची चाबी हरवली.
ती जर गाडीत चाबी सापडत नाहीये, हा सगळ्यात मोठा एक प्रॉब्लेम आहे आता सध्याच्या घडीला.
पण आपण दोघं वाईट व्हायला ना त्या गोष्टीमुळे.
हा, रामभाऊला गाडी पाहिजे ती डिझायर थोडी चालवायला. त्याला असं वाटतं की आम्ही हटकून चावी देत नाही. आता चावी खरंच
तो काल बोललाय तसा, म्हणे जाऊ द्या म्हणे, दोन दोन चाव्या थोड्या हरवत असते म्हणे, पण दोन्ही तुमच्याच घरात आहे.
हा ना राव, अरे काल त्याच्या समोर आम्ही पूर्ण घर झांबरू लागलो होतो, त्याला ती दिसत नसेल का बरं?
तरी तो काय म्हणे,
आता कुठं शोधा,
ते मला वाईट वाटायला की असं वाटायला त्याला की हा मुद्दा म्हणून द्यायची नाही किंवा भाऊला मुद्दा म्हणून द्यायची नाही, असे प्रॉब्लेम आहे. तो म्हणे मी गावाकडे तो गाडी आणतोय. म्हणलं चाबी सापड का, चाबी घे आणि ये गावाकडं. नाही म्हणे तुम्हाला द्यायची नसेल तर तसं सांगा म्हणे.
जाऊ दे, दे सोडून विषय त्याचा, बघूया काय ते.
असे प्रॉब्लेम चालू आहे सध्या इथं. अजून काय सेटलच कधी होतो काय माहित आम्ही.
शोधतो परत एकदा चावी शोधतो बाबा घरात आता आज परत एकदा शोधूया. चला व्हिडिओचा एंड करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही कुठं राहता ते सांगा, म्हणजे सुदर्शन तुम्हाला सीताफळ पाठवेल.
यस नक्की. नाही रे, पण तसंच होतंय प्रत्येक वेळेस मी पाठवण म्हणतो आणि पाठवत नाही.
दोन तीन वर्षात तर आपल्या शेतातच येणार आहे.
वा,
दोन तीन वर्षात आपल्याकडेच असणार सीताफळ.
आता प्युअर शेतकरी व्हायचं आता. बघा तुम्ही फक्त पुढं पुढं बघा आता काय काय होतं.
हा तुम्ही बघाल आता सगळेजण. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.